योग्य उपचार केल्यामुळे बरा होऊ शकतो. शरीरातील खनिजे आणि क्षार जेव्हा स्टोनचे रूप धारण करतात त्यालाच आपण मुतखडा झाला असे म्हणतो. किडनी स्टोन किंवा मुतखड्याच्या समस्येमुळे अनेक समस्या उद्भवू शकतात. मुतखडा झालेले रुग्ण पाठीच्या उजव्या बाजूला तीव्र वेदना होत असल्याची नेहमी तक्रार करत असतात. लोकांना उठताना व बसताना, वाकताना वेदना होतात. त्यामुळे अनेकदा दैनंदिन कामकाज करताना त्रास होतो. त्याचप्रमाणे अनेकांच्या उलट्या येणे, चक्कर यासारखी समस्या उद्भवतात. ही समस्या झाल्यामुळे पीडित व्यक्तीला सामान्य जीवन जगताना कठीण होऊन जाते. आपण येथे हेल्थकेअरच्या रिपोर्टनुसार आपण येथे काही घरगुती उपचार करून आराम मिळतो. ही पद्धत जाणून घेण्याकरता भारतामध्ये अनेक औषधी वनस्पती आहेत ज्या वेगवेगळ्या रोगावर उपचार करतात. त्यातील सिंहपर्णीचा मुळाचा चहा अतिशय गुणकारी आहे. त्यामुळे मूत्रपिंड निरोगी राहते. मुतखडा झाल्यास फुटून बाहेर पडेल किंवा स्टोनचा धोका, लघवी वाटे स्टोनचा धोका कमी होतो. मुतखड्याला बुळका आदगडी म्हणतात. तीन दोषाच्या वाटीमुळे असा नावाचे विष तयार होते. ही आम जेव्हा मूत्रमार्गात जाते तेव्हा क्रिस्टल झोन आणि मूत्रपिंड दगड तयार होतात. किडनी स्टोन एकतर गुळगुळीत पोत किंवा खडबडीत आणि कठीण खडे असू शकतात. खडबडीत अत्याधुनिक दगड जेव्हा मूत्रमार्गात जातात तेव्हा खूप वेदना होतात. किडनी स्टोन लक्षणामध्ये लघवी करताना जळजळ जाणवते. तसेच लघवी गुलाबी, लाल किंवा ढगाळ तपकिरी रंगाची लघवी होते. दुर्गंधीयुक्त लघवी, वारंवार लघवी येणे, नेहमीपेक्षा जास्त वेळा लघवी येणे किंवा लघवी कमी प्रमाणात होणे, संसर्ग झाल्यास मळमळ, उलट्या, ताप आणि थंडी वाजून येणे इत्यादी लक्षणे असतात. मुतखडा बरा करण्याकरता आपण घरगुती उपचार पाहूया. एक, लिंबू रस. लिंबू पाणी प्यावे किंवा लिंबामध्ये सायट्रेट ॲसिड असते. ते एक रसायन आहे जे कॅल्शियम स्टोन तयार होण्यास प्रतिबंध करते. सायट्रेट किडनीमधील लहान लहान आकाराचे दगड देखील फोडू शकते. त्यामुळे हे तुकडे अधिक सहजपणे शरीराबाहेर फेकले जातात. तसेच बॅक्टेरिया वाढण्यास मदत करते, व्हिटॅमिन सी प्रदान करते. तसेच ऑलिव्ह ऑइल मुतखडा बाहेर काढण्यास मदत करते. एक ग्लास पाण्यात लिंबू आणि ऑलिव्ह ऑइल टाका व मिक्स करून प्यायल्याने काही वेळात मुतखडा निघून जाऊ शकतो. त्याचप्रमाणे ऑलिव्ह ऑइल मुतखडा बाहेर काढण्यास मदत करते. एक ग्लास पाण्यात लिंबू आणि ऑलिव्ह ऑइल टाका व मिक्स करून प्यायल्याने काही वेळात मुतखडा निघून जाऊ शकतो. त्याचप्रमाणे डाळिंबाचा रस मुतखड्यावर जास्त चांगले काम करतो. त्याचा रस पिल्याने शरीरात पाण्याची कमतरता भासत नाही. त्याचप्रमाणे लिंबू पाणी प्यावे. लिंबामध्ये सायट्रेट ॲसिड असते. ते एक रसायन आहे जे कॅल्शियम स्टोन तयार होण्यास प्रतिबंध. सायट्रेट किडनीमधील लहान लहान आकाराचे दगड देखील फोडू शकते. त्यामुळे हे तुकडे अधिक सहजपणे शरीराबाहेर फेकले जातात. तसेच बॅक्टेरिया वाढण्यास मदत व्हिटॅमिन सी प्रदान करते. तसेच आपल्या घरासमोर तुळशी रोप असतेच. ते तुळशीमध्ये अँटीटिक ॲसिड असते जे किडनी स्टोन तोडण्यासाठी वेदना कमी करण्यास मदत करतात. तसेच त्यात भरपूर प्रमाणात पोषक तत्व असते. हा उपाय पारंपरिकपणे पचनाशी व सूज येण्याची निगडीत आजाराशी वापरला जातो. तुळशी रसामध्ये अँटीऑक्सिडंट व अँटी इन्फ्लेमेटरी घटक असतात. त्यामुळे किडनीचं आरोग्य हेल्दी ठेवण्यास मदत होते. तसेच ओव्याचा रस. ओवा रस विषारी पदार्थ बाहेर फेकते, जे किडनी स्टोनला निर्बंध घालण्यास हातभार लावतो. बऱ्याच वर्षापासून ओवा औषधामध्ये वापर करत आले आहे. शरीरातील लघवी बाहेर काढण्यास मदत होते. ओव्याचा रस मिक्सरमधून काढून त्याचा रस दिवसभर प्या. राजमा रस. राजमाचा रस यालाच राजमा शेरबा असे म्हणतात. हा पारंपरिक पदार्थ जो भारतात अनेकदा खाल्ला जातो. तो मूत्राचे व किडनीचे रोग सुधारण्यासाठी वापरला जातो. असे अभ्यासात दिसून आले आहे की हे दगड विरघळण्यास आणि बाहेर काढण्यास मदत करतात. फक्त शिजवलेल्या राजमामधील पाणी गाळून एका भांड्यात काढून घ्या. दिवसभर थोड्या थोड्या वेळाने ग्लासातलं पाणी प्या. त्याचे सिंहपर्णी मुळाचा रस. सिंहपर्णीचे मूळ अमृत किडनी स्टोन आहे. हे पित्त उत्पादन उत्तेजित करते असे मानले जाते की कचरा काढून टाकण्यास मदत करते, लघवीचे प्रमाण वाढविते, त्याचबरोबर पचनक्रिया सुधारते. हे जीवनसत्वे ए, बी, सी, डी आणि पोटॅशियम, लोह, झिंक यासारख्या खनिजांचा चांगला स्रोत आहे. असे दिसून आले आहे की यासारख्या खनिजांचा चांगला स्रोत आहे. असे दिसून आले आहे की पिवळ्या रंगाची फुले येणारे रानटी फुलझाड म्हणजे सिंहपर्णी किडनी स्टोनला प्रतिबंध करण्यास मदत करते.
तसेच व्हीट ग्रासचा रस दीर्घकाळापासून आरोग्य सुधारण्यासाठी वापरला जात आहे. व्हीट ग्रास लघवीचा प्रवाह वाढवतो, त्यामुळे दगड बाहेर पडण्यास मदत होते, जे किडनी स्वच्छ ठेवण्यास मदत करतात. तुम्ही रोज 2 ते 4 अंश व्हीट ग्रासचा रस पिऊ शकता. तसेच थंड दुधात लिंबू पिळा त्याचे सेवन रिकामी पोटी केल्यामुळे सुद्धा मुतखड्याचे तुकडे बारीक बारीक होऊन लघवीवाटे बाहेर पडतात. नागदोन झाडाचे तसेच नागदोन झाडाचे पाने, या झाडाचे 3 ते 7 पाने खा. हे पाने सेवन केलं तर रक्त पडण्याचे बंद होईल. हे झाडाचे पान देठ मूळ व्याधीवर फायदेशीर आहे. तसेच देशी कापूरचे सेवन, देशी कापूरमध्ये अजिबात केमिकल नसते. याचे 2 छोटे अगदी चण्यासारखे तुकडे घेऊन ते केळामध्ये घालून.